आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहुदे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिलक घ्या आता हेही आपला पराक्रम दाखवणार अच्छा आता चिमणी पहाड उचलायला निघाले आता या स्वयंवराच्या कार्याचा आरंभ केला जात आहे आपापली वीरता आणि पराक्रम दाखवण्याकरता आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत ha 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 ha

Eh <laughs> eh <laughs> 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 मला हीच आशंका होती महाराजांचा पण पुरा नाही झाला तर काय होणार मी त्यांना म्हटलं होत की अशा राजहट्टानं काय लाभणार ज्यानं मुलीचं जीवन पणाला लागेल धीर धराताई हा समय अधीर होण्याचा नाहीये <गणागाँ> शिव धनु करते लाविता कोटी बळ उठे न धनुते जरी हा कधी विचार मनी धरिती चाप समीप महीप न जाती धरिती धरिती धनु मूढवत उठे न हले न जराही अधिकाधिक बळ लावी हले न हटे धनु जराही कई से कामी वचन सती मनु जई से खूप झालं आता अधिक उपासना होणं चांगलं देशीचे आणि द्वीपा द्वीपाचे मोठमोठे राजेनी राजकुमार माझा पण ऐकून या स्वयंवरास आले आहेत मी हेही बघतो आहे की या सभेत तर केवळ मानव तर काही देव आणि दानवही रूप धारण करून आले आहेत परंतु मला अति दुःख न म्हणावं लागतंय की आपण आपल्यालाच पराक्रमी परमवीर शूरवीर म्हणवणाऱ्या या साऱ्या लोकांच्या गर्दीमध्ये सच्चा वीर एकही नाही निघाला दिव्य पत्नी महान यश अनुपम कीर्ती एक साथ मिळवायला मी केवळ यापणाचं नि पराक्रमाचं शुल्क ठेवलं होतं परंतु या शिरवीरातून कुणीही ते मूल्य चुक्त करण्याची क्षमता नाही दाखवली त्या शिवायला झुकवण्याची व चाप लावण्याची गोष्ट तर दूरच कुणी त्याला शकला तर मला हे ठाऊक असत तर मी असा पण ठेवून आपली फट केली नसती आज माझं दुःख माझी निराशा यांना पारावार नाहीये जर मी ही प्रतिज्ञा मोडली तर कुळाला कलंक ठरेन पूर्वजांचे सुकृत नष्ट करेन आणि जर मी आपला पण ठेवलाच तर माझी पुत्री आजन्म कुमारी राहील तिचं जीवन विफल करण्याचं पाप माझ्या शिरावर चढेल आज निराशेच्या अथांग सागरात बुडत असताना मला चौ दिशाना केवळ का पुरुष का पुरुषात दिसू लागले लज्जेने फिके पडलेले यांचे चेहरे एकच गोष्ट लज्जेने पीडित जा कारण की आज ही वेदभूमी वीरांची राहिली नाही बस महाराज बस इतकी लज्जास्पद आणि अनुचित गोष्ट बोलण्या अगोदर आपल्याला हे आठवलं नाही या सभेत सूर्यवंशी रघुकुलनंदन श्रीराम ही बसले आहेत महाराज जनक ज्या सभेत रघुवंशाचा कोणी सदस्य बसला असेल त्या सभेत अशा प्रकारची गोष्ट बोलण्याचं कोणी साहसही नाही करत आणि आपण तर रघुकुलनंदन श्रीरामांसमोर वीरतेला आव्हान देत आहेत आपण याचा परिणाम जाणता मला माझ्या दादांच्या चरणांची शपथ जर माझे गुरु मला आज्ञा देतील तर हे जीर्ण शिवधनुष्य काय चीज आहे मी पूर्ण ब्रह्मांडाला चेंडू प्रमाणे उचलून अशा प्रकारे आपटणकी त्याचे तुकडे तुकडे होतील लक्ष्मण मला क्षमा करा दादा मला आपला अपमान सहन नाही झाला मला आज्ञा द्या, द्या म्हणजे महाराज जनकांच्या अपमानजनक शब्दांचं समुचित उत्तर देऊ शकेन शांत हो शांत हो वत्सा आपल्या आसनावर विराजमान हो कुणाचा अपमान करण्याचा माझा विचार नव्हता घोर निराशेच्या कारण हे उद्गार निघून गेले जर कुणाची अवहेलना झाली असेल तर मला क्षमा करा चन चरणी शिरी हर्ष विवाद मुळिना प्रभु गिरी सहज हि जा सकल जगस्वामी वीर मिल संत सरो जर्शे लो चीप पाक्रम दाख़ार आता चिमणी पहाड उचलायला निघाले पहा आता मुनी विश्वामित्र ही आमचं हसू व्हावं असं वागतायत म्हणून या बालकाला पाठवून दिलंय धनुष्य उचलायला काय होणार ते कोण जणत होऊ दे जे व्हायचं ते कस होऊ देऊ असं वाटतंय कुणीतरी महाराजांची बुद्धी फिरवलीय ते बालकाला थांबवत नाहीयेत ज्या धनुष्याला एकापेक्षा एक महाबली प्रतापी राजा हलवूही शकले नाहीत त्याला पुष्पासम कोमल बालक कसा काय झुकवू शकेल आधीच आमचा खूप अपमान झालाय आता आणखी उपहास नका करू महाराज Rama viloke jain darbari chitra janute sare chitra marat japate site se uthale वरमन वो मना जोगते हे मिलन अशंका मनी कहि दाटे समय चे हेची मनी वाटे मग प्रभु राम किस केस रघुकुल तिलक अभय तिलक अभयुती गुरु सणम अति करुनि अतिसहजी धनु धनुधरु